चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हिन कोणी अंग. अभंग जर आपण बारकाईनं बघितला महाराज तर अभंगामध्ये काय सांगितलंय तुमच्या लक्षात येईल. अभंगामध्ये काय सांगितलंय? तुका म्हणे तैसे सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचेना. महाराज याच्यामध्ये सज्जनाचं लक्षण सांगितलेलं आहे. बरं, सज्जन म्हणायचं कुणाला? प्रश्न उपस्थित होतो, सज्जन म्हणायचं कुणाला? जगामध्ये एवढे लोक आहेत त्यामध्ये सज्जन ओळखायचं कसं? बरं, सज्जन म्हणतात कुणाला? सज्जन भेटतात कुठे? याचंच चिंतन आपल्याला करायचं आहे. विठ्ठला हो, प्रश्न उपस्थित झालाय आपल्याकडे सज्जन. आता सज्जनाला किंमत कशामुळे आहे हो? ज्या ठिकाणी दुर्जन असतात त्या ठिकाणी सज्जन सुद्धा असतात. सज्जनाला किंमत दुर्जनामुळे आहे. पाप असतं तिथं पुण्य असतं, सुख असतं तिथं दुःख असतं. बरोबर? आपण सर्व संसारिक माणसं आहेत, आपल्याला सगळं ज्ञात आहे या गोष्टी. जिथं सुख आहे तिथं दुःख आहे. तसं ज्या ठिकाणी सज्जन असतात तिथं दुर्जन सुद्धा असतात महाराज. हा कसं महाराज? तुम्ही जर विचार बारकाईने केला तर रामायणामध्ये जर आपण ज्या काळामध्ये रामायण होता, राम होता, रामायणामध्ये सगळे राम होते, लक्ष्मण होते, भरत, शत्रुघ्न, हनुमंतराया, जांबुवंत हे सगळे जरी असले, सज्जन जरी असले तरी रावणासारखे दुष्ट सुद्धा त्या काळामध्ये होते. तुकोबाराय ज्या टायमिंगला होते, तुकोबारायांच्या काळामध्ये थोडा काळ का होना विश्वबा खेचर असतील, बरेच रामेश्वर भट्ट असतील. माऊलींचा जर विचार केला तर रामेश्वर भट्ट म्हणा, आपलं विश्वबा खेचर म्हणा, बरेच लोकांनी त्यांना त्रास दिला. आपले आता सगळे आपण मावळे, मराठ्यां मराठीचे मावळे आपण सर्व. शिवाजी महाराजांना काही कमी त्रास झाला होता का? सर्वांना जो त्रास सहन करतो त्यालाच देवपण येतं, बरोबर का नाही? मग आता सज्जन म्हणायचं कोणाला? महाराज तुम्ही म्हणाला सज्जन आम्हाला असं काय कळणार नाही, आम्हाला उदाहरणं दाखल पटवून द्या. तर उदाहरण सांगेन, त्याआधी सर्वांनी भजन करा. विठ्ठल
ढाला ढाला ढाला
आपण रामायणाकडे वळूया पहिल्यांदा. रामायणामध्ये जर बघितलं तर राम हा किती सज्जन होता हे तुम्हाला पटवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. थोडं हृदयाचं कान करून इकडं लक्ष द्या, कीर्तनामध्ये पूर्ण लक्ष द्या, त्याशिवाय कीर्तन कळणार नाही. आणि तुम्ही जर प्रतिसाद नाही दिला तर मला काही समजणार नाही सांगायला, बरोबर ना? त्यामुळं तुम्ही बोलायचं माझ्यासोबत. रामायणामध्ये जर विचार केला आपण महाराज, काय राम एक वचनी, एक पत्नी, एक बाणी असे रामप्रभू होते. मग महाराज सज्जनता त्यांच्यापाशी काय होती सांगा ना आम्हाला, थोडंसं सज्जनता सांगा त्यांच्याबद्दल.
ज्यावेळेस जास्त सुख असतं त्यामध्ये दुःख घडण्याची शक्यता जास्त असते महाराज. ज्यावेळेस जास्त माणूस आनंदी असतो त्यावेळेस दुःख घडण्याला कारण लगेचच असतंय. मला थोडक्यात सांगतो तुम्हाला, लगेच लक्षात येईल तुम्हाला. जेव्हा उमेदवार आपल्या राजकारणासाठी उभा राहतो, उभा राहिल्यानंतर तो काय करतो, आपले काही उमेदवार कार्यकर्ते घेतो आणि काय करतो, मंदिरात जातो. कुठं जातो? बोला बोला, कुठं जातो? अहो सांगा ना, कुठं जातो? तुम्ही बोला, तुम्ही बोलले म्हणून काय तुम्हाला माळ घालणार नाही मी. काय बिंदास्त बोला, तुमचाच महाराज आहे त्यामुळे घाबरायचं नाही. उमेदवार काय करतो, मंदिरात जातो, मंदिरात जातो, नारळ वगैरे फोडतो. हा त्याचा सुखाचा क्षण असतो महाराज. काय असतो? सुखाचा क्षण असतो. पण त्यामध्येच दुसरा एक पार्ट असा आहे, ज्या वेळेस तो उमेदवार निवडून येतो महाराज, त्यावेळेस तो कुठं जातो बघा. ज्यावेळेस माणसाला जास्त सुख होतं तेव्हा दुःख घडण्याचा उशीर लागत नाही, दुःख घडायला उशीर लागत नाही. सुखामध्येच बरेच संकल्पना किंवा चान्सेस असतात माणूस दुःखाकडे जायला किंवा पतनाला जायला कारणीभूत माणूस सुखामध्ये असतो. माणूस का उमेदवार काय करतो मला सांगा, जर निवडून आला तर तो मंदिरात जात नाही, मंदिरात जातो, मंदिरात. आता ह्याच्या ह्याच्यापेक्षा पुढून नाही सांगू शकत मी. काय करतो उमेदवार? मंदिरात जातो, मंदिरात. तसं दशरथ राजाला आनंद आहे की बाबा उद्या माझा राम राजावरती गादीवरती बसणार आहे, राम राज्य चालू होणार आहे. एवढा आनंद महाराज त्यांना गगनात मावेना, एवढा सुंदर आनंद त्यांना झालेला होता. पण बुद्धी अशी विचार करायला लागली, आजची रात्र आपण कैकणीच्या सदनी घालायचे, कैकणीच्या महालामध्ये आपण आज विश्रांती घ्यायची, हा त्यांच्या मनामध्ये आज विकल्प आला. एवढ्या सुखामध्ये त्यांच्या डोक्यात आलं की बाबा आपण आज कैकेयीच्या महालामध्ये आराम करायचा. बघा अशी विकृत बुद्धी त्यांना सुचली. कैकेयीच्या महालामध्ये राजा दशरथ गेल्यानंतर पाहतात तर काय, कैकेयीने आपल्या कपाळामधलं कपाळाचं कुंकू पुसून टाकलेलं आहे, साडी गहने एका ठिकाणी काढून ठेवलेले आहेत आणि कसंही बेसावत पद्धतीनं असं अंग टाकून झोकून दिलेलं आहे. राजा दशरथ गेल्यानंतर गेलं कैकेयीला म्हणाले, उद्या आपला राम गादीवरती बसणार आहे, तुला तर आनंद पाहिजे होता पण तू दुःखी दिसते मला. विचारल्यानंतर महाराज कैकेयी म्हणाले, महाराज माझे तुमच्याकडे दोन वर शिल्लक आहेत, तुम्हाला माहीत आहे का नाही? मला माहीत नाही.
कैकेयी तशी म्हटल्यानंतर दशरथ राजा म्हणाले, भले भाती मला माहित आहे तुझे वर माझ्याकडे आहेत, मी आज एवढा खुश आहे एवढा खुश आहे, जे मागशील ते मी द्यायला तयार आहे. दशरथ राजाच्या मुखामधून वाक्य गेलं. पहिले लोक जबानला पक्की होते, प्राण जाय पर वचन ना जाय अशी लोक होती. आताचे लोक तसे राहिलेले नाहीत. आता जान बी जाय आणि प्रवचन बी जाय, सगळंच जाय, काहीच राहिलेलं नाही आजकाल. वचन दिलं महाराज कैकेयीला दशरथ राजाने. वचन दिल्यानंतर काय वचन देतो मी, काय पाहिजे ते माग, काय पाहिजे ते माग म्हणल्यानंतर कैकेयीने चालू केलं. काय केलं हो? की रामप्रभूंना वनवासामध्ये जायचं आणि माझ्या भरताला गादीवरती बसायचं, हा पण महाराज कैकेयीने मागितला. आनंदामध्ये असे बरेच विकृत घडत असतात. दशरथ राजाने सुद्धा शब्द दिलेला होता, माघारी फिरता येत नव्हतं. दशरथ राजा म्हणाले, अरे हे काय बोलते कैकेयी, आपल्या रघुकुल घराण्याची रीत आहे, मोठ्यानं गादीवरती बसायचं, लहान्यानं त्याची सेवा करायची, ही आपला नियम आहे. हे गुरुच्या आज्ञेनुसार आपलं सर्व कार्य चाललेलं आहे. तुला हे बुद्धी सुचली तरी कशी? पण शब्द तोंडातून गेलेला होता महाराज, शब्द माघारी घेता येत नव्हता. दशरथ राजा एकदम शांत झाले. तरी सुद्धा रामप्रभूंना ही गोष्ट कळल्यानंतर सहज लीलया रामप्रभू वनवासाला जायला निघतात. वनवासाला जाताना महाराज एवढा मोठा राजाचा राजकुमार वनवासाला जाताना अंगावरती भगवे कपडे परिधान करतो आणि आई असा घराच्या बाहेर निघतो. सगळं राजमहल सगळं त्याग करून वनवासाला रामप्रभू जातात. कशा करता? आपल्या आईची इच्छा, आपल्या सापत्नी आईची इच्छा आहे ना मी वनवासात जावी म्हणून. आईची इच्छा पूर्ण करणं हे लेकराचं कर्तव्य आहे. त्याकरता रामप्रभूंनी वनवासात जाण्याकरता प्रस्थान केलं. आता तुम्ही म्हणाल रामप्रभू तर देव होते, काही करता आलं असतं क्षणात. त्यांच्या मनात जर आलं असतं तर दुसरी लगेच त्यांनी दुसरीकडे हे केलं असतं, द्वार हे उभा केलं असतं, सगळं रामायण उभा केलं असतं दुसरं. पण ताकद एवढी होती, मर्यादा पुरुषोत्तम होते, पण मर्यादा पुरुषोत्तम होते. रामप्रभूंनी लगेच वनवासाला गेल्यानंतर भरत भरत मामाच्या गावाला गेलेले होते. भरत जे आले, भरत राजांनी बघितलं, अरे दादा तर आपल्या घरामध्ये दिसत नाही. आईला विचारलं, आई दादा कुठे आहे? माझा रामदादा कुठे आहे? सीतामाता कुठे आहेत? लक्ष्मण दादा कुठं आहे? विचारल्यानंतर महाराज कैकेयी माता सांगते, भरता तुला गादीवरती बसवायचं आहे, रामप्रभूंना वनवास दिलेला आहे. हे ऐकल्यानंतर भरत राजाच्या पायाखालची जमीन सरकते महाराज. बंधुप्रेम असावं तर रामासारखं आणि भरतासारखं. आजकाल आपण बघतो, आपण रोज पेपरला वाचतो, टीव्हीला बातम्या बघतो, भावाभावांचे कशासाठी भांडणं असते? तो बांधावरून भांडणं असते, बांधावरून. वीस वीस वर्ष महाराज कोर्टामध्ये केसेस चालत्यात, त्या पैशावर वकील दुसरी दहा एकर जमीन घेतोय, पण ह्यांचा काय वाद मिटत नाही. भावाभावांमध्ये वाद होत्यात. पण बघितलं रामप्रभूकडं आणि भरताकडं, त्यांचं भावा भावाभावाचं नातं लक्षात येईल. भरताला लक्षात आलं रामप्रभू गेलेत, अष्टप्रधान मंडळ त्यांनी नेमलं राज्यकारभाराचं, आणि भरत आपल्या रामप्रभूंच्या भेटीला निघाले. महाराज भेटीला निघालेले आहेत. त्यांनी समोर काटे बघितले नाही, काहीही बघितलं नाही. दूर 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 पळत असे ते रामप्रभूंच्या भेटी करता गेलेले आहे. माझा दादा वनवासाला गेला याचं दुःख त्यांना होतं महाराज, कारण भावाचं प्रेमच तितकं होतं. धावत धावत गेल्यानंतर रामप्रभू अयोध्येच्या बरेच लांब गेलेले होते. अयोध्याच्या बरेच लांब गेल्यानंतर भरताला त्यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं, पुष्पांचा वर्षाव झाला. पुष्पांचा वर्षाव झाला. घडलेली सगळी कहाणी सांगितली. कैकेयी मातेने तुम्हाला वनवासाला पाठवलं. रामप्रभू म्हणतात, अरे लेका, ती आई आहे माझी, नुसती आईच नाही तर जननी आहे माझी, जननी. महाराज ऐकून घ्या, आई ती कुणालाही म्हणा येत आई, आई आपण कुणालाही म्हणू शकतो, जननी तिलाच म्हणतात की ज्यानं जन्म दिलाय त्याला. कसं महाराज, कौशल्याचा राम होता का कैकेयीचा होता? कैकेयीचा नव्हता, कौशल्याचा राम होता. मग महाराज कसं म्हणचाल तुम्ही, ती जननी कशी होऊ शकते महाराज? रामप्रभू उत्तर छान देतात. रामप्रभू म्हणतात, माझ्या रामरूपी अवताराची जी काटे आहे, मी त्याचा ध्वजा आहे, आणि जी माझी काटे ती माझी कैकेयी आहे. दुसरी गोष्ट, रामरूपी अवताराचा पाया म्हणून जर बघितलं झालं तर कैकेयी माता आहे. कारण कैकेयी मातेनं जर वर मागितला नसता तर रामायणाची उत्पत्ती झालीच नसती, म्हणून ती माझी जननी आहे. एवढी सज्जनता रामप्रभूंकडे आहे. जिनं आपल्याला वनवासामध्ये पाठवलं, जिनं आपल्याला वनवासामध्ये पाठवलं, आपल्या ठिकाणी जर रामप्रभूच्या ठिकाणी जर दुसरा कोण असता काय काय केलं असता, तर ही मी कीर्तनच सांगत नाही, तुम्ही समजून चला.
परंतु रामप्रभूंनी आपल्या आईच्या सापत्न्या आईच्या इच्छेनुसार वनवास मान्य केला आणि एवढा त्रास देऊन सुद्धा रामप्रभू म्हणतात ती माझी आई आहे, जननी आहे. मग का हो महाराज, रामप्रभूंनी कैकेयीला एवढं सुंदर म्हटलं आहे, रामरूपीच्या इमारतीचा पाया म्हटला आहे. मग कौशल्याच्या जीवनाला रंग दिला जातो, लक्ष्मणाच्या जीवनाला रंग दिला जातो, सगळ्याच्या जीवनाला रंग दिला जातो, मग कैकेयीच्या जीवनाला रंग का दिला जात नाही? रामप्रभू उत्तर देतात, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, घर कितीही मोठं असलं, घराला कितीही सुंदर कलर दिला तरी पायाला कोणी रंग देतं का? पायाला कोणी रंग देतं का? नाही देत. पायाला रंग कोणी देत नाही महाराज. म्हणून ते रामप्रभू म्हणतात कैकेयी ही पाया आहे, रामरूपी अवताराचा पाया आहे, म्हणून तिला रंग दिला जात नाही. रामप्रभू एवढे सज्जन आहेत, एवढे सज्जन आहेत, ज्या आईने आपल्याला वनवास दिला त्या आई आईला सुद्धा जननी म्हणतात. ही त्यांची सज्जनता आहे.